मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील अंबवडे येथील भूतेश्वर विद्या मंदिर हायस्कूलमध्ये गेली सव्वा महिना झाले गणित आणि विज्ञान या अवघड विषय शिकवण्यासाठी शिक्षकच नसल्याने शिक्षक द्या, आम्हाला न्याय द्या असा टाहो फोडत या शाळेच्या गेटवरच आंदोलन करीत वर्गात न बसण्याचा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला होता. वरिष्ठांनी 7 तारखेपर्यंत शिक्षक रुजू केले जातील असा शब्द दिल्यानं सर्व मुलं मुली शाळेत बसण्यास तयार झाली आहेत. परंतु 10 तारखेपर्यंत शिक्षक नाही रुजू झाले तर या शाळेतील विद्यार्थ्यांचे दाखले काढून दुसऱ्या शाळेत प्रवेश घेतला जाईल असा निर्णय पालक आणि ग्रामस्थांनी घेतलेला आहे. सकाळी 9 वाजल्यापासून अंबवडे येथील या भूतेश्वर विद्या मंदिर हायस्कूलच्या गेटच्या बाहेर गणवेशात विद्यार्थ्यांनी भर उन्हात हातात फलक घेऊन ठिय्या मांडला होता. यात पालक, ग्रामस्थ आणि गावकरी मंडळींनी चांगलाच सहभाग घेतला होता. सव्वा महिना झाले गणित आणि विज्ञान या विषय शिकवण्यासाठी शिक्षकच नसल्याने विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे जोपर्यंत इथे कमिटी येत नाही आणि जोपर्यंत शब्द मिळत नाही तोपर्यंत विद्यार्थी शाळेत बसणार नाहीत असा ठाम निर्णय पालक ग्रामस्थांनी घेतला होता. सध्या तालुक्यातील सर्रास हायस्कूलमध्ये शिक्षकांची बोंबाबोंब चालू आहे. मानधन देऊन तात्पुरते शिक्षक भरावे लागत आहेत. काही अडचणींमुळे हे तात्पुरते शिक्षक निघून गेल्यानंतरही जागा रिक्त होत असल्याने दुसऱ्या वर्गावर शिकवणाऱ्या शिक्षकावर याचा चांगलाच भार पडत आहे. त्यामुळे या शाळेत 7वी वर्गालाही शिक्षकांची कमतरता भासत आहे. सायन्स आणि विज्ञान हे विद्यार्थ्यांचे करिअर घडवणारे विषय आहेत. त्यामुळे या तात्पुरत्या स्वरूपातील शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी चांगलेच गारहाण गायले आहे. आम्हाला तातडीने शिक्षक हवे आहेत. या गणित आणि विज्ञान या अवघड विषयाला शिक्षकच नसली तर आम्ही पेपरमध्ये काय लिहायचं असा सवाल निर्माण करून शिक्षक द्या, आम्हाला न्याय द्या असे टाहो फोडत आहेत. अशा तऱ्हेने पालक ग्रामस्थांनी आक्रमक निर्णय घेतला आहे. जिथे शिक्षणच जर मुलांना व्यवस्थित मिळत नसेल तर काय करायचे आम्ही, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. शाळा नुसती आश्वासनं देत आहे, परंतु सव्वा महिना झाला तरी या दोन विषयाला शिक्षक मिळत नाहीत. पालक आणि ग्रामस्थांनी शाळेला निवेदन दिले असून 7 तारखेपर्यंत शिक्षक दिले जातील असे आश्वासन दिले आहे. परंतु 7 तारखेपर्यंत शिक्षक नाही आले तर 10 तारखेला आम्ही पाल्यांचे दाखले काढून दुसऱ्या शाळेत प्रवेश घेणार अशी ठाम भूमिका घेतली आहे. दरम्यान सव्वा महिना झाला तरी शिक्षक नसल्याने व नुसते आश्वासनं मिळत असल्याने विद्यार्थी आणि पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. या शाळेच्या मुख्याध्यापक म्हणाले, बोलणं झालं आहे, लवकरच मार्ग काढून शिक्षक भरती केले जातील असे आश्वासन दिले आहे.
किती होत आहे तुम्ही आता?
मी इयत्ता 10वीमधून बोलते.
बरं, हां हां, मग काय समस्या आहे आता तुमचे शिक्षक नाहीत काय?
आम्हाला विज्ञान, गणित या विषयांना शिक्षक नाहीत. आम्हाला तातडीने शिक्षक हवेत, एवढीच आमची विनंती आहे.
बरं, किती महिने झाले?
सव्वा महिना झाला सर, आम्हाला शिक्षक नाही.
सव्वा महिना झाला.
सव्वा महिना झाला. मला मॅथ विषय नाही आणि सायन्स पण नाही, दोन्ही पण हार्ड विषय येत या, ते आम्हाला न शिकवता कसं येणार आहे?
अगदी बरोबर आहे. हार्ड विषयाला शिक्षक नाही, सव्वा महिना झाला. काय सांगाल तुम्ही? आठवीचं बोला.
आता नोव्हेंबरमध्ये परीक्षा आहे.
हां, नोव्हेंबरमध्ये परीक्षा आहे.
10वीचं 1-2 तास.
बरं, कोणते कोणते विषयाचे? NMSC.
आणि गणिताचं 17 धडा आहेत, मग कसं एवढं शिकवणार? इतकं अवघड आहे ना गणित.
गणिताचे 17 धडे आहेत तरी.
आणि परत पेपर, सगळं सुरू होणार, मग कसं सोडवायचं सर?
शिक्षकच नाही. बोला, काय सांगाल?
जरी आम्ही जरी समजून घ्यायचा प्रयत्न केला तरी एक वेळेस विज्ञान तरी घेऊन मॅथ्स कसं घेणार आहे आम्ही?
अच्छा, ठीक.
म्हणजे गणित सोडवायचा प्रयत्न केला तरी जमलं तरी पाहिजे, इतका फॉर्म्युला आहे.
शिकवल्याशिवाय कसं गणित
शिकल्याशिवाय कळणार नाही. अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुमची गंभीर समस्या आहे, सव्वा महिन्यापासून इथे शिक्षक नाहीत मॅथ्सला अमुक तमुक विषयाला.
साधारण आता एक 15 ऑगस्ट पासून त्या मॅडम गेले, त्यांचा काय घरगुती प्रॉब्लेम.
15 ऑगस्ट मॅडम गेले.
15 ऑगस्टपर्यंत होते त्या, त्यानंतर ते गेले.
हां,
म्हणजे आता हे 15 दिवस साधारण झाले.
बरं, तुमचं नाव सांगा, मग शाळेचं नाव सांगा इथं.
भूतेश्वर विद्या मंदिर अंबवडे.
आंबोडे. तुम्ही इथे मुख्याध्यापक आहे. नाव काय तुमचं?
संजय जगताप.
संजय जगताप. अच्छा, बरं. आता मुलींनी सांगितलं मॅथ्सच्या विषयाला सव्वा महिन्यापासून शिक्षकच नाही, अजून बरेच काही विषयाला प्रॉब्लेम आहे. पाचवीपासून पाचवी आठवी नववी.
एक आम्हाला फक्त BSc B.Ed माणूस, आता त्या होत्या मॅडम, त्या गेल्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे.
अच्छा, हां.
तिथं संस्था देते माणूस.
अच्छा.
तिथं शासकीय पातळीवर सगळे झाले, आपले इंटरव्ह्यू वगैरे सगळे झालेले आहेत.
अच्छा अच्छा, हां.
तर ते की व्हेरिफिकेशन वगैरे डॉक्युमेंटचं झालं की माणसं इथं चेअरमनी सांगितले मगाशी.
अच्छा.
त्यामुळे त्याच्यावर आता फारसं मी काय बोलण्यात काय इंटरेस्ट नाही ना.
नाही, बरोबर. तुम्हाला काय जे मुद्दा मांडायचा तुम्ही मांडू शकता.
नाही झालं काय, मला काय त्याच्यावर बाकीचं काय सांगायचं नाही.
अच्छा, बरं. आता सरांनी सांगितले, तुम्ही काय सांगाल?
नाही, सरांनी सांगितले, पण आम्ही त्यांना 7 तारखेपर्यंत त्यांनी सांगितले, म्हणजे संचालकांनी, तर आम्ही 10 तारखेची मुदत देतो. 10 तारखेनंतर जर नाही शिक्षक मिळाला तर पुन्हा ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन उभं करून शाळेला टाळे ठोकून विद्यार्थ्यांचे दाखले घेऊन आम्ही दुसऱ्या शाळेत पाठवू त्यांना.
अच्छा, तुम्ही ग्रामस्थ, नाव काय?
ग्रामस्थ सोमनाथ बुधे.
सोमनाथ बुधे. ओके, काय सांगाल तुम्ही?
हेच सांगते, हेच सांगते, बरोबर.
अच्छा, जे ज्यांनी हे सांगितले
मुलांचं नुकसान होऊ नये हेच आमची अपेक्षा आहे.
अच्छा, बोला, काय म्हणाल?
नाही, आता जे आंदोलन झालंय ना, हे अतिशय ग्रामस्थांनी शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांची दयनीय अवस्था होती आणि ती भरून काढण्याकरता आता 10वीचं वर्ष असल्यामुळं विद्यार्थ्याचं फार नुकसान होणार आहे.
15 दिवस
सामायिक परीक्षा आली तरी शिक्षक वगैरे काय नाहीत, तर प्रामुख्याने शिक्षक भरावे आणि ग्रामस्थांनी वेळ दिला आहे आता तो वेळेत शिक्षक नाही आले तर आम्ही ग्रामस्थाबरोबर राहून आंदोलन करणार, एवढंच आमचं म्हणणं आहे.
काय काय समस्या आहे तुमच्या आता?
आमची एवढी समस्या आहे की ना, आता 8वी 9वी 10वीला शिक्षक यावा.
बरं.
आता यांनी सांगितले 2 तासांना रोज आता 7 तारखेपर्यंत शिक्षक देतो म्हणलेत.
बरं,
मग आम्ही 7 तारखेपर्यंत थांबतो.
7च्या 10, 7ची 10 तारीख उद्या.
7चे 10 तारीख झाली चालेल.
हो, 10 तारीख उद्या, पण 10 तारखेला जर का शिक्षक नाही आले तर सगळ्यांचे दाखले तयार ठेवा, आम्ही आपलं गुरसाळा नेऊन पोरं टाकतो.
म्हणजे तुम्ही इथून मुलं शाळेतून काढणार आणि दाखले काढून दुसऱ्या गावी.
काढणार, गुरसाळा नेणार. काय करायचं? शिक्षण जर का मुलांना इथं बरोबर मिळत नसेल तर काय करायचं मग?
अच्छा.
हा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.